कारण शेवटी वेळ बघितली आणि आपल्या परीक्षेतलं एक्सपेक्टेशन बघितलं तर आपल्याला आउटपुट महत्त्वाचं आहे. सगळं करणं सोपं आहे, सगळं करता येतं, पण वेळेची भान ठेवलं, परिस्थिती बघितली तर त्या वेळेमध्ये आपल्याला ज्या गोष्टी करणं शक्य आहे ते करणं गरजेचं आहे. आता मला भले किती वाटतं की नाही हे पण सोडलं नाही पाहिजे, ते पण सोडलं नाही पाहिजे, पण असं काही सोडलं नाही तर सगळं कव्हर नाही होणार किंवा महत्त्वाचं कव्हर नाही होणार. हे अभ्यास करताना दृष्टिकोन ठेवला पाहिजे, कारण परीक्षेचा शेवटचा काळ जसं जसा येतो तसं तसं काहीतरी सोडता आलं पाहिजे तर काहीतरी पकडता येतं. जर आपण सगळंच पकडायला लागलो तर काही सापडत नसतं. म्हणून प्रॉमिनंट काही चॅप्टर आणि चॅप्टरमधले काही पेजेस आपल्याला जमले पाहिजे तर आपण खऱ्या अर्थाने मार्क फिक्स मिळवलेत असं म्हणायला हरकत नसते. घटना समितीवर पुढील कारणामुळे टीका करण्यात आलेली आहे. काय कारण आहेत बघूयात. प्रतिनिधिक मंडळ नव्हतं, म्हणजे घटना समिती जी आहे प्रतिनिधिक मंडळ नव्हतं, म्हणजे ती रिप्रेझेंटेटिव्ह नव्हती अशी टीका केली जाते. निवड अप्रत्यक्ष झालेली आहे म्हणून प्रतिनिधिक नाही असं म्हणतात. आणि केवळ अठ्ठावीस पॉईंट पाच लोकांनाच मतदानाचा अधिकार होता तेव्हा, म्हणजे भारतातले जे मतदान करणारे लोक होते ते फक्त अठ्ठावीस टक्के होते, मग ती कशी रिप्रेझेंटेटिव्ह आहे असं म्हणता येईल, हा त्याचा अर्थ आहे. सार्वभौम नव्हती, ही सॉवरेन नाही, संस्था जी आहे ती सॉवरेन नाही. समिती ब्रिटिश सरकारच्या प्रस्तावामुळे निर्माण करण्यात आली, ब्रिटिश सरकारचा जो प्रस्ताव आहे त्यामुळे निर्माण करण्यात आली, म्हणून ती सार्वभौम नव्हती. जी ही समिती आहे ती सॉवरेन नाही. महात्मा गांधी समिती सार्वभौम संस्था नव्हे अशी टीका केली, जे मी मगाशी बोललो. गांधीजींना असं वाटत होतं की हे सार्वभौम नाही, म्हणजे का आणि कशा पद्धतीने, तर ही संविधान सभा जेव्हा निर्माण झाली तेव्हा भारत स्वतंत्र झालेला नव्हता, म्हणून ही सार्वभौम नाही अशी गांधीची टीका होती. जी परिस्थिती तेव्हा बघितली तर ते ॲब्सोल्यूट करेक्ट पण होतं. काँग्रेसचं वर्चस्व, ग्रॅनविल ऑस्टिन यांची टीका आहे. काय काँग्रेसचं वर्चस्व आहे असं ते संविधान सभेबद्दल बोलतात. समिती म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे भारत असंही त्यांचं कोट आहे. लॉर्ड विस्काउंट यांचं काय म्हणणं आहे, हिंदूंची संस्था असं बोललेलं आहे. लॉर्ड विस्काउंट यांच्या मते हिंदूची संस्था, हिंदूचा प्रभाव असलेला घटक आहे, कारण त्र्याऐंशी टक्के सदस्य जे होते ते हिंदू होते, म्हणून हिंदूची संस्था असंही यामध्ये टीका केली जाते. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला राज्यघटना अंमलात येण्या अगोदर आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास पासून घटना अंमलात स्वीकार केल्यानंतर दरम्यान आपोआप लागू झालेले आर्टिकल. सोप्या भाषेत घटना लागू झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला, तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून घटना लागू होण्याच्या अगोदर म्हणजेच राज्यघटना अंमलात येण्याच्या अगोदरच सुरू झालेले कोणते कोणते आर्टिकल आहेत, तर ते आर्टिकल आयोगाने विचारलेत. यामधला हे आर्टिकल आयोगाने विचारले जे नागरिकत्वाबद्दलचे आहेत. म्हणजे घटना जरी सव्वीस जानेवारीला सुरू झाली तरी त्याच्या अगोदरच सुरू झालेले आर्टिकल आर्टिकल लक्षात राहतील. पाच, सहा, सात, आठ, नऊ हे सगळे नागरिकत्वाबद्दलचे आहेत, ऑलरेडी स्टार्ट झालेत. साठ हा आर्टिकल राष्ट्रपतीच्या रिलेटेड आहे, तीनशे चोवीस हा निवडणुकीच्या रिलेटेड आहे, तीनशे साठ व्याख्या आहेत अनेक विषयाच्या, तीनशे सदोतीस तीनशे सदुसष्ट हा मिसकिलेनियस पार्ट आहे, तीनशे एकाहत्तर विशेष दर्जा आहे, तीनशे अठ्ठ्याऐंशी आता घटनेतून काढून टाकलेला आहे, एकोणनव्वद काढून टाकलेला आहे, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव हे तीन आर्टिकल आत्ता आहेत आणि हे पुन्हा अदर पार्ट आहेत, म्हणजे घटनेचं संविधान, नाव, त्याच्याबद्दलचं ट्रान्सलेशन इत्यादीबद्दलचे पार्ट आहेत हे तीन आर्टिकल. मग आता हे लक्षात ठेवण्यासारखे महत्त्वाचे एवढेच आहेत, पाच सात आठ, पाच सहा सात आठ नऊ आणि साठ एवढेच लक्षात ठेवा, जे घटना अंमलात येण्याच्या अगोदर सुरू झाले होते म्हणून त्याचं महत्त्व आहे. घटनेचे काय काय वैशिष्ट्य आहेत? आपली मोठी लिखित राज्यघटना जगातली सर्वाधिक शब्द, सर्वाधिक आर्टिकल, सर्वात मोठी, सर्वाधिक पानांची म्हणून ओळखली जाईल. ब्रिटिश ब्रिटिश राज्यघटना अलिखित आहे, परंपरावर चालणारी आहे. अमेरिका मात्र लिखित आहे. ब्रिटनची जरी अलिखित असली तर ब्रिटनच्या राज्यघटनेमध्ये सुद्धा बऱ्याच गोष्टी आहेत आणि लिखित स्वरूपाच्या आहेत. फक्त तिथं मॅक्झिमम काम जे आहे ते अलिखित रूढी परंपरेवर चालतं म्हणून त्याला लिखित राज्यघटना नाही असं म्हणतात, पण ब्रिटनला पण लिखित राज्यघटना आहे. मूळ घटनेत आपल्याकडं प्रिअम्बल उद्देशपत्रिका होती, बावीस भाग होते आणि आठ परिशिष्ट होते, पण सध्या मात्र पंचवीस भाग झालेत, बारा परिशिष्ट आहेत. बारा परिशिष्ट झाले ते करेक्ट आहे, पण भाग मात्र शेवटचा बावीसावाच आहे. फक्त ते उपभागासह मोजतो तेव्हा त्याला पंचवीस म्हणतात, पण रिअलमध्ये लास्ट पार्ट ट्वेंटी टू नंबरचा चॅप्टरचा आहे, बावीसचा आहे. मूळ घटनेत तीनशे पंच्याण्णव कलमं होते, आता चारशेपेक्षा जास्त झालेत. तीनशे पंच्याण्णव आजही तीनशे पंच्याण्णवच आहेत, लास्ट आर्टिकल थ्री नाईन्टी फाईव्हच आहे, म्हणून मोजताना कधी त्याला चारशे प्लस मोजायचं नाही. जगातल्या साठपेक्षा जास्त देशाच्या राज्यघटनेचा अभ्यास केला आपण आणि अमेरिकेच्या राज्यघटनेत फक्त सातच कलमं आहेत. अमेरिकेच्या सात कलमाला लिहिण्यासाठी चार महिने लागले. त्याचा विचार केला असता भारताच्या राज्यघटनेला लिहिण्यासाठी खूप नगण्य वेळ लागलाय किंवा कमी वेळ लागलाय असं म्हटलं जातं. आपल्या राज्यघटनेचे सोर्सेस कसे आहेत, काय आहेत, कुठून आलेला, आपण कुठून काय काय घेतलेलं आहे. रचना हा एक शब्द आहे, तत्वज्ञान हा दुसरा आहे आणि पॉलिटिकल पार्ट आहे. घटनेची रचना जी घेतली आहे ती पस्तीसच्या कायद्याचा प्रभाव जास्तीत जास्त आहे. नाईन्टीन थर्टी फायचा जो ॲक्ट आहे त्याचा स्ट्रक्चर घेतला आहे, कारण तेव्हा फेडरल स्ट्रक्चर होतं, संघराज्य पद्धती होती. पस्तीसच्या कायद्याप्रमाणे भारताची ती रचना घेतली जशाच तसं, आणि त्यातले जवळपास अडीचशेपेक्षा अधिक आर्टिकल घेतलेले आहेत. आणि फिलॉसॉफी कुठून घेतली आहे? जे फिलॉसॉफी घेतली आहे ती कुठं कुठे आहे? तर तीन गोष्टीमध्ये फिलॉसॉफी आहे. प्रिअम्बलमध्ये फिलॉसॉफी आहे, मूलभूत अधिकार आणि मार्गदर्शक तत्व. यामध्ये आपल्याकडं तत्वज्ञान दिसून येतं. तत्वज्ञान म्हणजेच फिलॉसॉफी आहे. पॉलिटिकल पार्ट, पॉलिटिकल पार्ट कुठे आहे, कुठून घेतला आहे? ब्रिटनच्या राज्यघटनेवर, म्हणजे संसदीय लोकशाही, तसंच घटनात्मक पद्धती, कामकाज पद्धती, हे सगळं राजकीय यंत्रणा जी आहे ती ब्रिटनच्या सिस्टमवर आधारित आहे. आणि म्हणून आजही आपण संसदीय लोकशाहीचं परिपूर्णरित्या अनुकरण करतो आणि त्यानुसार आपल्या देशाची रचनाही चालवली जात असते आहे. रचना पस्तीसच्या कायद्याने, तत्वज्ञान तीन चॅप्टरमध्ये आणि राजकीय पार्ट ब्रिटिश व्यवस्थेवर आधारित आहे, अमेरिकन नाही, ब्रिटिश व्यवस्थेवर राहील. इथपर्यंत जे आपण शिकलोय त्याच्यावर मी मगाशी बोललो त्याप्रमाणे लास्ट लेक्चर जे बोललो होतो आपण, त्या लास्ट लेक्चरमध्ये एक मार्क फिक्स पाहिजे, सर्व घटनेचे भाग आणि परिशिष्ट ह्या दोन पैकी एकावर एक मार्क यायलाच पाहिजे. दोन येतात पण एक यायला पाहिजे हे मी सांगतोय. दुसरं म्हणजे संविधान सभा जी बघितली आपण, त्या संविधान सभाच्या रचना व संविधान सभेतले फॅक्ट याच्यावर एक मार्क यायला पाहिजे, दोन. आणि आता तिसरा पार्ट आहे संविधान सभेच्या समित्या ज्या बघितल्या आपण आत्ता मगाशी, तो एक आणि हा कोण्या देशाकडून काय घेतलंय, ह्या दोनपैकी एकावर एक प्रश्न यायला पाहिजे. असे मिळून हा पेज बघितला की तीन मार्क यायला पाहिजे. म्हणजे तुम्ही काही पण करा, कधी पण करा, कुठून पण करा, काही पण करा, कसंही करा, पण हे तीन मार्क मात्र फिक्स घ्या, येणारच आहेत असं मी आश्वस्त करतो. कारण दोन हजार चौदा पासूनचे कोणते पेपर पहा, राज्यसभेचे पण combine चे पण, तुम्हाला या आत्ता मी जे टॉपिक बोललो त्या रिलेटेड एक प्रश्न नेहमीच येताना दिसतो. म्हणून मग रिपीटेडली त्याच्यावर प्रश्न येण्याचे चान्सेस अजूनही आहेतच. आता हा पेज बघितला की आपण शुअर तीन मार्कापर्यंत पोहोचतो. आपण खूप काही पेजेस बघितलं नाही, खूप काही कंटेंट नाही, पण त्या मार्कापर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग मिळेल आहे. मग आता हे आठवलं पाहिजे, लक्षात राहिलं पाहिजे. याप्रमाणे एवढा एक चार्ट बघा. पस्तीसचा कायदा म्हणजे संघराज्य पद्धती, संघराज्य योजना, न्याय व्यवस्था, न्यायालय असलं पाहिजे, लोकसेवा आयोग, लोकसेवा आयोग म्हणजे U P S C, M P S C सगळं आला. आणीबाणी, एमर्जन्सी, एमर्जन्सीमध्ये इथं एमर्जन्सी जी आहे ती अंतर्गत आणीबाणीबद्दलचा पार्ट आहे. अंतर्गत आणीबाणी, राज्यपालाचं पद, प्रत्येक राज्यात राज्यपाल असला पाहिजे, प्रशासकीय तपशील, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह व्यवस्था कशी असावी, हे पस्तीसच्या कायद्याने. आणि याला तुलनात्मक सोपं जाईल म्हणून बाजूला पहा ब्रिटिश राज्यघटना, कारण दोन्ही सिमिलर वेनं आलेले आहेत. पस्तीसचा कायदा ब्रिटिशांनीच आणला आणि ब्रिटनमध्ये जे आहे तेच आपणही घेतलं, अशा अनेक पॉईंट इथं दिसतील.
संसदीय न्यायव्यवस्था, संसदीय न्यायव्यवस्था म्हणजे संसदीय पद्धतीप्रमाणे असलेली, म्हणजे ती कशी आहे, एकेरी एकेरी न्यायव्यवस्था असेल, ते ब्रिटनकडून घेतलंय. द्विग्रही, दोन सभागृह असतील. कायदा करण्याची पद्धत, कसा कायदा तयार करावा. एकच नागरिकत्व, सिंगल सिटिझनशिप. संसदीय विशेष अधिकार, स्पेशल प्रिव्हिलेजेस, आमदार खासदाराला जे पॉवर मिळतात, विशेष अधिकार मिळतात, ते सगळं आपण ब्रिटनकडून घेतलंय. First past the post system, आता जे वीस तारखेला आपण मतदान करणार आहोत ते मतदान कसं आहे, तर हे first past the post system. तुम्ही ज्या उमेदवाराला सर्वाधिक मतं देता तो उमेदवार निवडून येतो. एकूण मतापैकी स्पष्ट बहुमत पडलं पाहिजे असं नाही, एकूण मतापैकी सर्वाधिक ज्याला पडतात तो विजयी होतो. मग शंभरपैकी दहा जरी यांना पडले आणि यांच्याएवढे कोणाला मतं पण नाही पडले तर हे विजयी आहेत. शंभरपैकी एक्कावन्न घ्यायला पाहिजे असं नाही आहे बंधन आपल्याकडे. आमदार खासदार ज्याला जास्त मतं पडतात तो विजयी होतो, त्यालाच first past the post system म्हणतात. हे ब्रिटनप्रमाणे दोन घटक लक्षात ठेवा. दुसरं आहे अमेरिका. अमेरिकेमध्ये फंडामेंटल राईट, जे आपण मूलभूत अधिकारामध्ये वाचतोच, उपराष्ट्रपतीचं पद, न्यायव्यवस्थेचं स्वातंत्र्य म्हणजे न्यायालय इंडिपेंडंट असलं पाहिजे, न्यायालय एकेरी असलं पाहिजे ब्रिटन, न्यायालय इंडिपेंडंट असलं पाहिजे अमेरिका. ज्युडिशियल रिव्ह्यू अमेरिकेला न्यायालयाच्या पुनर्विलोकनाची पद्धत आहे ते आपण घेतले ती सुद्धा अमेरिकेकडून. महाभियोग राष्ट्रपतीवर हे सुद्धा घेतलं आपण अमेरिकेकडून. सुप्रीम कोर्ट हायकोर्टमधली न्यायाधीशांना दूर करण्याची पद्धत म्हणजेच महाभियोगाची पद्धत, बडतर्फीची पद्धत हे सुद्धा घेतलंय आपण अमेरिकन राज्यघटनेकडून. कॅनडा, कॅनडाकडून घेतलंय राज्यसूची केंद्रसूची, हा आयोगाने खूप वेळा प्रश्न विचारलाय. कॅनडा राज्य आणि केंद्रसूची म्हणजे सेंट्रल आणि स्टेटला दोन सब्जेक्ट लिस्ट राहील असं कॅनडाकडून घेतलंय. प्रभावी केंद्र, सेंटर मजबूत असलं पाहिजे असं घेतलंय कॅनडाकडूनच. शेष अधिकार केंद्राकडेच, मग केंद्राकडेच शेष अधिकार असतात म्हणून तर सेंटर मजबूत होतो, हे कॅनडाकडून घेतलेलं आहे. एस सीचे अधिकार क्षेत्र, सुप्रीम कोर्टला पॉवर कसे असले पाहिजे हे सुद्धा कॅनडाकडून घेतलंय. राज्यपाल केंद्राचा प्रतिनिधी असेल, राज्यपाल जे आहे ते केंद्राचा प्रतिनिधी राहील, म्हणजे राज्यात काम करतो तो राज्यपाल रिप्रेझेंटेटिव्ह राहील. ही सिस्टमही कॅनडाकडून घेतली आहे, कारण राज्यपालाची निवड करण्याची पद्धतच आपण स्वीकार केली आहे कॅनडाकडून. आयर्लंड मार्गदर्शक तत्व, राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत म्हणजे इलेक्शन कसं घेतलं जाईल आणि राज्यसभेवर काही व्यक्तीचं नामनिर्देशन जे बारा नॉमिनेट करतो ते सुद्धा आयर्लंडकडून घेतलंय. ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया समवर्ती, राज्य व केंद्रसूची कॅनडा आणि कॉन्करंट समवर्ती मात्र ऑस्ट्रेलिया. संयुक्त बैठक ऑस्ट्रेलिया, समवर्ती सम संयुक्त सगळं ऑस्ट्रेलिया. व्यापार वाणिज्य हे सुद्धा स्वातंत्र्य घेतलं आपण ऑस्ट्रेलियाच. फ्रान्सकडून गणराज्य संकल्पना, जे उद्देशपत्रिकेत गणराज्य शब्द आहे तो फ्रान्सकडून. स्वातंत्र्य समता बंधुता हे सुद्धा घेतलंय आपण फ्रान्सच्या राज्यघटनेमधूनच. त्यानंतर दक्षिण आफ्रिका, दक्षिण आफ्रिकेकडून घेतलंय घटना दुरुस्ती, कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट आणि राज्यसभा सदस्यांची निवडणूक, म्हणजे राज्यसभेचे सदस्य आहेत त्यांची इलेक्शन पद्धत जी आहे ते आपण घेतले दक्षिण आफ्रिकेकडून. म्हणजे राज्याच्या विधानसभेकडून राज्याच्या राज्यसभेचे सदस्य निवडण्याच्या पद्धतीचं घटक दक्षिण आफ्रिकेकडून आहे. सोव्हिएत रशियाची राज्यघटना मूलभूत कर्तव्य घेतलंय आणि सामाजिक आर्थिक राजकीय न्याय जो उद्देश पत्रिकेत आहे हा घेतलाय सोव्हिएत रशियाच्या राज्यघटनेकडून. जर्मनीकडून घेतलाय आणीबाणी मध्ये मूलभूत हक्क स्थगित होतात, म्हणजे हे हिटलरचं संविधान आहे. हिटलरच्या काळात हिटलर आणि हिटलरच्या काळातलं संविधान हे जे आणीबाणीसाठी वापरलंय ते मात्र बाह्य आक्रमणाच्या वेळेस वापरलेलं आहे, बाह्य आक्रमण काळात. म्हणजे फरक काय करायचा, पस्तीसच्या कायद्यात पण आणीबाणी आहे, पण पस्तीसच्या कायद्यातल्या पद्धतीप्रमाणे आणीबाणी ती कोणती आहे तर ती अंतर्गत आहे, आणि इथं बाह्यगत आणीबाणी घेतलाय आपण जर्मनीकडून. आणि अशा वेळेस मूलभूत अधिकार स्थगित होतात, जेव्हा आणीबाणी लागते तेव्हा सस्पेंड होतात मूलभूत अधिकार. हा पार्ट आहे जर्मनीकडून. जपानकडून घेतला आपण कायद्याद्वारे स्थापित प्रक्रिया, कायद्याचं राज्य घेतलंय ब्रिटनकडून, रूल ऑफ लॉ कायद्याचं राज्य आहे ब्रिटन, तर कायद्याद्वारे स्थापित प्रक्रिया आहे ते जपान, आणि कायद्याची योग्य प्रक्रिया घेतलंय अमेरिका, ज्याला ड्यू प्रोसेस ऑफ लॉ म्हणतात, ते घेतलंय आपण अमेरिकेकडून. शब्द लक्षात ठेवा, कायद्याचं राज्य ब्रिटन, कायद्याची स्थापित प्रक्रिया जपान आणि योग्य प्रक्रिया अमेरिका. अजून त्याला सोपं करता येतं, रूल ऑफ लॉ म्हणजे कायद्याचं, कायद्याचं राज्य ब्रिटन आहे आणि कायदा स्थापित शब्द इस्टॅब्लिश येईल तेव्हा तो जपान, आणि योग्य प्रक्रिया बाकी काही असो, योग्य प्रक्रिया असा शब्द आला की समजायचं ते अमेरिका आहे. हे एक चार्ट आहे एवढाच जो एक मार्क देतो. कुणा ना कुणा देशाकडून काय घेतलंय, कुठल्या ना कुठल्या चॅप्टरबद्दल आयोग एक प्रश्न हमखास विचारतं. कुण्या देशाकडून काय घेतलंय एक मार्क, आणि संविधान सभेच्या समित्या एक मार्क. ह्या दोनला अल्टरनेटिव्ह बघायचं, दोनपैकी एक प्रश्न आयोग हमखास विचारतं. आणि आतापर्यंत जे बघत आलोय आपण त्याच्यावरती पाच प्रश्न दिसतात, पण मिनिमम तीन प्रश्न नेहमीच येतात. मग तयारी करताना कधी ना कधी पाच प्रश्नाबद्दलचा पार्ट येऊन गेलाय, पण मार्क मात्र तीन येतील हे गृहीत धरून या पद्धतीने त्याच्याकडे बघायचं आहे. आता इथं खाली बाबासाहेब आंबेडकर आणि संघराज्य व्यवस्था का घेतली त्याचं कारण सांगितले की आपल्या देशामध्ये संघराज्य व्यवस्था राज्याच्या कराराने निर्माण झालेली नाही आणि कोणत्या राज्याला देशातून बाहेर पडायचा अधिकारही नाही, म्हणून आपण घटनेत राज्याचा संघ हा शब्द घेतलेला आहे आणि आपली व्यवस्था संघराज्य पद्धतीची आहे. देशात घेतलंय संघराज्य व्यवस्था, पण संघराज्य हा शब्द राज्यघटनेत कुठेही नमूद नाही.
राज्यघटनेत आहे राज्याचा संघ हा शब्द. हे संघ राज्य राज्य वगैरे आर्टिकल एक मध्ये आपण पुढे चर्चा करू त्याच्याबद्दलचा पाठ. आणि या पाठ घटकासह इथपर्यंत हा संविधान सभा आणि कुण्या देशाकडून काय घेतलं याच्याबद्दलची रचनाही इथं समाप्त होते. ह्याच्या पुढे आपल्याला बघायचं आहे उद्देशपत्रिकेचा चॅप्टर, उद्देशपत्रिका आणि बाकी काही पुढचे महत्त्वाचे आर्टिकल जे एक्सपेक्टेड आर्टिकलच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आपण विचार करू शकतो अशा विषयाला मी प्राधान्य देईल त्याच्या पुढच्या टॉपिकमध्ये. इथं आपण थांबूयात. हे जे काही आज बघितलं इथंपर्यंत मी तुम्हाला मागे बोललो होतो की per day one lecture one hour one mark ह्या प्रिन्सिपलप्रमाणे आपण पुढे जातोय. आज इथंपर्यंतच्या सेक्शनमध्ये आत्तापर्यंत आयोगाने किमान तीन प्रश्न विचारले, आपण तीन मार्काची तयारी केली आहे असं मी कन्सिडर करतोय. आणि आता उद्याच्या लेक्चरमध्ये तसाच एक मार्क मिळवण्याच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने काही टॉपिक आणि काही आर्टिकल विषय मी तुम्हाला तसं उद्याच्या लेक्चरमध्ये घेऊ. आणि उद्याला तुम्हाला काही नोट्सही मी कसं द्यायचं आहे काय ते सरांना सांगतो, त्याप्रमाणे तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन दोन्ही माध्यमातून नोट्सही उपलब्ध होतील आहे. ठीक आहे, इथं आपण थांबू, बाकी पाठ उद्याच्या लेक्चरमध्ये कंटिन्यू करूयात.